नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावर गेल्या काही महिन्यात काही नवीन मालिका सुरू झाल्या. मालिकांचं हे गणित TRPवर आधारित असतं. मालिकेचा TRP चांगला असेल तर मालिका बराच काळ सुरू राहते. मात्र मालिकेचा TRP कमी असेल तर मात्र मालिका लवकरात लवकर बंद करण्यात येते. मात्र आता स्टार प्रवाहवर एक वेगळं चित्र पाहायला मिळते. स्टार प्रवाहने अचानक चांगली चालणारी मालिका बंद करण्याचा घाट घातलाय, ज्याला आता नेटकरी विरोध करताना दिसत आहे. टॉप 3मध्ये असणारी ही मालिका सुरू होऊन नुकतंच एक वर्ष पूर्ण झालं, तरीही वाहिनीने हा निर्णय घेतल्याने आश्चर्य व्यक्त केलं जाते. तर या मालिकेच्या जागी कोठारे व्हिजनची नवीन मालिका दाखवली जाणार आहे. स्टार प्रवाहने काही दिवसापूर्वी दोन नवीन मालिकांची घोषणा केली. त्यातील एक म्हणजे लपंडाव ही मालिका आणि दुसरी म्हणजे अजय पुरकर यांची नशीबवान ही मालिका. या दोन्हीपैकी एक मालिका दुपारी प्रसारित होणार आहे, तर दुसरी मालिका रात्री 9 वाजता प्रसारित होणार आहे. मात्र या मालिकेसाठी 9 वाजता लागणारी थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका निरोप घेणार आहे. मात्र प्रेक्षक स्टार प्रवाहाच्या या निर्णयावर नाराज आहे. TRP यादी टॉप 3मध्ये असलेली मालिका तुम्ही अचानक बंद का करत आहे, असे प्रश्न प्रेक्षक विचारताना दिसत आहेत. त्यात नशीबवान ही मालिका कोठारे व्हिजनची असल्यामुळे त्याला प्राईम टाईम देण्यासाठी चांगली सुरू असलेली मालिका बंद करत असल्याचं नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. एका नेटकऱ्याने लिहिलंय, रिमेक आहे तर पूर्ण स्टोरी तरी दाखवा, अजून खूप बाकी आहे आणि मध्येच बंद करताय. दुसऱ्याने लिहिलं, अजून मानसी तेजसची स्टोरी नाही दाखवली आणि संपवायला निघाला सिरियल. ज्या मालिका संपवायला पाहिजेत त्या वर्षानुवर्ष सुरू ठेवल्यात. स्टार प्रवाहाची नेमकी अडचण काय आहे? तिसऱ्याने लिहिले, पण इतक्या लवकर का संपवताय? ज्या सिरियलमध्ये काही स्टोरी नाही ती अबोली किती वर्ष सुरू आहे, पण ही चांगली मालिका लगेच संपवताय. खूप चुकीचा निर्णय आहे हा. आणखीन एकाने लिहिले, कोठारे प्रोडक्शन हाऊसची नवीन मालिका आहे म्हणून ही संपवताय.